नमस्कार, मी Deepali, cook with Deepa and lifestyle तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आहे. तिळगुळाची वडी कशी बनवायची ते आज आपण पाहूयात. या पद्धतीने जर तुम्ही ही वडी बनवली तर अगदी मऊ खुसखुशीत सहज दाताने तुटली जाते, इतकी ही खुसखुशीत बनते. लहान मुलांपासून ते अगदी वयोवृद्धांपर्यंत सहज ही वडी खाऊ शकतात. अगदी दात नसणारे सुद्धा दाताला अजिबात चिटकत नाही. अशी ही तिळगुळाची वडी कशी बनवायची ते पाहूयात. त्यासाठी इथं मी घेतलेले आहेत एक वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे. आता हे तीळ तुम्ही विदाऊट पॉलिश किंवा पॉलिशचे सुद्धा घेतले तरीसुद्धा चालू शकतात. इथं मी विदाऊट पॉलिशवाले घेतलेले आहेत. आता कढईमध्ये हे तीळ आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. एक वाटी तीळ घेतले आणि त्याच्यासाठी एक वाटी शेंगदाणेसुद्धा तुम्ही वापरू शकता. चांगले असे भाजून घ्यायचे तीळ कढईमध्ये. चटचट त्यांचा असा आवाज व्हायला लागला की गॅस बंद करायचा. जर तुम्ही जास्त भाजले तर मग ह्या तिळाला कडवटपणा येतो, त्यामुळे क असे चटचट उडायला लागले की गॅस बंद करून द्यायचा. तीळ चांगले भाजून झालेले आहेत. आता एका ताटामध्ये थंड करायला बाजूला ठेवून देऊयात. आणि शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत अगोदरच. आता तीळ इकडं गार होत आहेत तोपर्यंत आपण एक काम करायचं की आपण ज्या ताटामध्ये गरम गरम हे मिश्रण ओतणार आहे तयार झाल्यानंतर, तर त्याच्या अगोदरच या ताटाला तुपाने असं ग्रीस करून ठेवून द्यायचं, म्हणजे ऐन वेळेला आपली गडबड होत नाही. तर तुपाने ग्रीस करून हे ताट मी आता बाजूला ठेवून दिले. तीळसुद्धा इकडं गार झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तीळ वाटून घ्यायचे. वाटून म्हणजे कसं घ्यायचं की थोडंसं मिक्सर बंद चालू बंद चालू असं करत एक दोन ते तीन वेळेला फिरवून घ्यायचं. पटकन याची अशी पावडर होते. जास्त जर फिरवलं तर याच्यातून तेल रिलीज होतं आणि मग हे चिकट होतात तीळ. म्हणून थोडंसं मिक्सर चालू बंद चालू बंद असं करत फिरवून घ्यायचं अगदी दोन ते तीन वेळेलाच. आणि त्याच भांड्यामध्ये हे भाजलेले शेंगदाणे सुद्धा असे पावडर करून घ्यायची. जास्त पण बारीक पावडर करायची नाही. आता तीळ आणि शेंगदाणे मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे वेलची पावडर. साधारणतः अर्धा छोटा चमचा घातलेली आहे. व्यवस्थित असं मिक्स करून हे मिश्रण थोडा वेळ बाजूला आपण ठेवून देऊयात. आणि इकडं गुळाचा आपल्याला एक पाक तयार करून घ्यायचा आहे. आता आपण एक वाटी तीळ घेतले होते आणि अर्धी वाटी शेंगदाणे, तर त्याच्यासाठी मी इथं दीड वाटी गूळ घेतलेला आहे आणि लागला तर अजून अर्धी वाटी याच्यामध्ये गूळ आपल्याला ॲड करायला लागेल. कढईमध्ये दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा गूळ घालून आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये गूळ ॲड करू शकता. गूळ फक्त या तुपामध्ये आपल्याला वितळवून घ्यायचा आहे, म्हणजे गुळाचे जे खडे आहेत बारीक बारीक कण याच्यात राहता कामा नयेत. आता बघा इथं मी पुन्हा अर्धी वाटी गूळ ॲड केलेला आहे, म्हणजे एक वाटी जर तीळ असतील तर त्याच्यासाठी दोन वाटी गूळ इथं मी वापरलेला आहे.
लो टू मिडियम गॅसवरती हा गूळ चांगला असा वितळून घ्यायचा आहे. आता बघा गूळ चांगला वितळलेला आहे, याच्यातले खडे पूर्ण वितळलेले आहेत आणि असं गुळाला फेस यायला लागला आहे. तर आता तिळाचं आणि शेंगदाण्याचं जे आपण पावडर करून घेतलेली आहे ती याच्यामध्ये मिक्स करायची आणि गॅसची फ्लेम मात्र ह्या वेळेला लोच ठेवायची आणि लो फ्लेमवरती हे मिश्रण चांगलं असं याच्यावरती परतून घ्यायचं, पटपट परतून घ्यायचं, नाहीतर मग काय होतं की याचा घट्टसर असा गोळा तयार व्हायला चालू होतो आणि मिश्रण व्यवस्थित एकजीव होत नाही. म्हणून सुरुवातीला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, पटपट एकजीव करून घ्यायचं. तुम्ही इथं बघा पटकन याचा एक गोळा असा तयार व्हायला लागलेला आहे. तीळ आणि शेंगदाण्याचा कूट जो आहे तो व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. आता तळापासून हा गोळा सुटायला लागलेला आहे. अगदी एक दोन ते तीन मिनिटं याला लागतात, असं पटकन गोळा त्याचा तयार होतो. आणि आता सुरुवातीला आपण ताटाला जे तुपाने ग्रीस करून घेतलेलं आहे त्या ताटामध्ये हे मिश्रण पटकन असं ओतून द्यायचं. ही कृती मात्र आपल्याला पटपट अशी करायला लागते, नाहीतर त्याचा घट्टसर असा गोळा लगेच तयार होतो. आता या ताटामध्ये मी ओतलेलं आहे आणि वाटीला आता तूप लावून घेतलेलं आहे आणि त्या वाटीने हे मिश्रण थापून घ्यायचं. अशी सपाट तळाची वाटी घेतली की मिश्रण व्यवस्थित असं थापता येतं. आता हे माझ्याकडं मोठं ताट होतं, मी घेतलेलं आहे, छोटं ताट नव्हतं त्याच्यामुळे. छोट्या ताटात जर हे मिश्रण ओतून तुम्ही थापलं तर व्यवस्थित अशा एक समान याच्या वड्या पडतात. आता बघा ह्याला मी ओतलेलं आहे आणि थापून घेतलेलं आहे चांगलं वाटीने असं, आणि साईडने याच्या कडा आपल्याला व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या चौकोनी वड्या पाडायच्या आहेत. तर इथं पूर्ण याला मी चौकोनी असा आकार दिलेला आहे. व्यवस्थित अशा कडा दाबून घ्यायच्या, जिथं आपल्याला जाड वाटेल तिथं वाटीने पुन्हा व्यवस्थित थापून घ्यायचं, म्हणजे वड्या एक समान अशा होतात. जितकं होईल तितकं आपल्याला एक समान करायचा प्रयत्न करायचा आहे. तर आता हे थापून झालेलं आहे. आता याची जाडी बघू शकता तुम्ही, इतपत जाड मी ठेवलेली आहे. आणि असं थापून झालं की एक चार ते पाच मिनिटच फक्त याला बाजूला ठेवून द्यायचं आणि पटकन याच्या वड्या कापायला घ्यायचं. पटकन हे सुकून जातं. आता हे मिश्रण थोडंसं अजून गरमच आहे, पाच मिनिटं झालेली आहेत आणि आता मी याच्या वड्या कट करायला घेतलेल्या आहेत. तुम्ही तर पाहू शकता की किती सहज याच्या वड्या कट होत आहेत. काही वेळेला काय होतं की गूळ आपल्याकडून कधी कधी जास्त असा शिजवला जातो आणि त्यामुळे सुद्धा हे मिश्रण अगदी असं घट्ट होतं आणि वड्या नीट पडत नाहीत. त्यामुळं गूळ वितळवताना सुद्धा फक्त आपल्याला तुपामध्ये वितळवून घ्यायचं आहे. आता याच्या चौकोनी आकारामध्ये इथं मी वड्या कट करून घेतलेल्या आहेत. जास्त वेळ जर असं तुम्ही मिश्रण थापून बाजूला ठेवून दिलं तर याच्या वड्या अजिबात कट होणार नाहीत, पटकन ते घट्ट होतं मिश्रण. त्यामुळे पाच मिनिटं झाली की पटकन या वड्या कट करायला घ्यायच्या. तर इथं बघा वड्यांची साईज म्हणजे कितपत मी जाड ठेवलेले आहेत आणि अलगद अशा तळापासून त्या सुटायला लागलेल्या आहेत. अजिबात चाकूनी किंवा उलथाण्याने मला काढायला लागलेल्या नाहीत.
आणि हे पहा, इतक्या खुसखुशीत ह्या वड्या तयार होतात, पटकन अशी तुटली जाते. या येणाऱ्या संक्रांतीला ह्या तिळगुळाच्या वड्या तुम्ही जरूर करून पहा. रेसिपी जर आवडली असेल तर cook with Deepa and lifestyleला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.